नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आता ब्रेकफास्ट वगैरे आमचा झालेला आहे आणि आज आहे शुक्रवार आणि इथे तुम्हाला दिसेल सगळा माझा पसारा आहे, कारण मी ग्रोसरी जी आहे ती मला भरायची होती, वीकली मंथली ग्रोसरी. तर त्याच्यामुळे मी बघत होते की काय आहे सामान, कसं आहे, त्यामुळे हा सगळा इथे पसारा लागलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच इथे बाहेर आमच्याकडे काम चाललेलं आहे रस्त्याचं, त्याच्यामुळे तुम्ही बघालच, म्हणजे आवाज वगैरे तर एवढा असा काय वाटत नाही आहे, पण काम चाललेलं आहे आणि पाऊस पडतोय. वेदर खूपच खराब आहे, माहिती नाही का, पण पाऊसच आहे फार. आणि इथे या दोघांची चाललेली आहे मस्ती, लपाछपी खेळतात ते दोघं जण, तुम्हाला दिसतील आताच. अरिन आलाय आणि आता त्याच्याबरोबर येईल आर्या. त्यांचं हे मस्ती चाललेली आहे. तेवढ्या वेळात आता लंच टाईम पण होत आलेला आहे. तर लंचसाठी मी आज बनवले होते मटार पनीर आणि एकदम मस्त क्विक रेसिपी आहे, टिफिनसाठी तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी, सॉरी, जिरं टाकते. जिरं माझं छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. ही माझी पद्धत आहे बनवायची, प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते आणि मलाही इझी वाटते, त्याच्यामुळे मी ह्याच पद्धतीने मोस्टली प्रेफर करते बनवायला. तर एक मीडियम आकाराचा कांदा छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे रुटीनचे मसाले आहेत ते ॲड होतील. तर कांदा आपल्याला छान परतून गेल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा आले लसणाची पेस्ट. ही रेडीमेड आहे, तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश पण टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो आहे त्याची तुम्ही प्युरी पण टाकू शकता, त्याच्याने पण चांगली टेस्ट येते, टेक्स्चर येतं ग्रेव्हीला आणि एकदम पटकन होणारी अशी भाजी आहे. आणि माझ्याकडे पनीर होतंच उरलेलं, तर मी म्हटलं आता काय करूया, नुसतं पनीर भाजी करण्यापेक्षा म्हटलं त्याच्यामध्ये मटार ॲड केलं तर जरा अजून थोडी चांगली होईल. आणि ही जी भाजी आहे ना, त्याच्यावर तुम्ही जर भाताचा थर टाकलात तर लिटरली तो एक मटार पनीर पुलाव ही पण रेसिपी होऊ शकते. म्हणून मी मोस्टली ही पद्धत प्रेफर करते. म्हणजे जर भाजी <laughs> कधी उरली तर त्याच्यावर ती भाजी आपल्याला मस्त थोडीशी अशी पुलावसारखी किंवा बिर्याणीसारखा वर भाताचा थर दिला की ते जे खाली भाजी आहे त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं. तर आता त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो पण टाकलेला आहे. टोमॅटो पण छान परतवून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी टाकलेला आहे लाल तिखट 1 चमचा, नंतर अर्धा चमचा धणापूड आहे, पाव चमचा गरम मसाला आहे. हे सगळे जे आपले रुटीनचे मसाले आहेत ते आपण ॲड करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
त्याच्यासोबतच आपल्याला त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे पाव चमचा जिरा पावडर. ही ऑप्शनल आहे, पण हे जर तुम्ही टाकलात तर अजून चांगल्या भाजीला आपल्या चव येईल. त्याच्यानंतर मी थोडंसं अजून काश्मीरी लाल मिरची पावडर मी ॲड केली 1 चमचा, कारण मला थोडं अजून जास्त स्पायसी पाहिजे आहे आणि कलर पण छान येईल त्याच्याने. आणि चवीप्रमाणे मीठ मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आपल्याला छानपैकी कांद्यामध्ये हे जे सुके मसाले आहेत ते परतून घ्यायचे आहेत. थोडंसं मला एकदम ड्राय वाटतं आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं गरम पाणी. आणि नंतर मी झाकण ठेवून ह्याला एक 5-7 मिनटं छान अशी वाफ काढू देणार आहे, म्हणजे हे छान शिजेल पण. त्याच्यासोबतच मी जे पनीरचे जे माझे क्यूब्स होते माझ्याकडे रेडीमेड आहेत, ते मी गरम पाण्यामध्ये ऑलरेडी भिजवून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे ते एक तर सॉफ्ट होतील, एक तर नॉर्मल टेम्परेचरवर येतील आणि ते सॉफ्ट पण होतील. नेहमी जे पनीरचे क्यूब असतात, स्पेशली जे आपण फ्रोझन घेत असाल तर ते पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे, म्हणजे ते बऱ्यापैकी सॉफ्ट होऊन जातात, नाहीतर ते एकदम असे चुईसारखे लागतात. तर मी आता हे झाकण 7-8 मिनटानंतर ओपन केलं आणि छान आपला मसाला शिजलेला आहे, तेल पण मोकळं झालेलं आहे. तर आता आपण ह्या स्टेजला त्याच्यामध्ये मटार ॲड करून घेऊ. पहिल्यांदा मी पनीर ॲड करते आणि मग मी मटार टाकते. मटार पण माझे फ्रोझनच आहे, त्याच्यामुळे मला ते काही जास्त शिजवायचे नाही आहेत आणि पटकन होणार आहे ही भाजी. पण त्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये एक पिंच ऑफ मी हे टाकलेलं आहे साखर. साखरमुळे काय होणार आहे, आपली जी ग्रेव्ही आहे ना त्याला खूप सुंदर टेक्स्चर येणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, तुम्ही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. पण अजिबात त्याच्यामुळे गोड वगैरे भाजी होणार नाही आहे, कारण असं वाटेल आपल्याला की साखर टाकले तर गोड वगैरे भाजी होईल, नाही. उलट साखर जी आहे ती त्याच्यामध्ये कॅरमलाइज होऊन आपल्या जो ग्रेव्ही जी आहे त्याचा टेक्स्चर अजून डबल इन्हान्स होईल, कलर खूप सुंदर येईल. तर हे पनीरचे क्यूब आहे जे मी त्याच्यामध्ये टाकते आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मटार ॲड करून घेणार आहे. आणि आता आपली ही भाजी आहे ही ऑलमोस्ट डन आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून आता आपल्याला काही शिजवायचं वगैरे नाही आहे. तर अशी पटकन होणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता त्याच्यावर मी टाकणार आहे थोडीशी कसुरी मेथी, ती पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. आणि थोडीशी मी आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण थोडीशी मला अजून ग्रेव्हीवाली भाजी हवी आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. आणि एक थोडंसं एक 5-7 मिनटासाठी मी झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. आणि वाफ काढल्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. तर बघा, आपली सुंदर अशी मटार पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी चपातीबरोबर, इवन भाताबरोबर पण खाण्यासाठी एकदम छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.